पुष्पा भोईटे फेडरेशन अध्यक्ष.
गुड मॉर्निंग पब्लिक. तर आज आपला दुसरा दिवस. चला, आता नाश्ता संपून जाईल, लय झालंय. आता नाश्त्याला जाऊ आणि मग पुढचं व्याख्यान वगैरे काय राहील ते, आणि मग त्याच्यानंतर आमच्या त्यांचं प्रेझेंटेशन आहे.
आम्हाला बेस्ट ऑफ लक म्हणा.
ओके, बेस्ट ऑफ लक माझ्याकडून, आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीकडून. आणि अं, मस्त प्रेझेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू भेटू, पुढे बघत राहा. इथले लेकरं असे फोनवर बोलते हो, खरंच लई वाईट वाटतं हो. हे बघ, असे फोन आहे फक्त एवढंच बस, दुसरं काही नाही. या हॉस्टेलला मोबाईल नाही, त्याच्यामुळे चार्जिंगची सोय. आणि मॉर्निंग नेचर क्यूट आहे ना. या नाश्ता करायला. हाय गर्ल्स, आता आपल्याला कुठे जायचंय मंडळी? कार्यक्रमाला. चला, आता नाश्ता बिस्टा केला, पोट बीट भरलंय. चला. वगैरे. हे चौथं पाऊल आहे बरं का प्रियो. प्रिपरेशन चालू आहे मुलींचं, आज त्यांचं प्रेझेंटेशन आहे आणि मॅम प्रॅक्टिस घेत आहे. <laughs> आणि आमची कॉम्पिटिशन इथे आहे मंडळी.
और मैं ये भी नहीं, ॲटमॉस्फिअरमध्ये खूप चेंज होत होता. कधी कधी पाऊस जास्त प्रमाणात असतो तर कधी कमी प्रमाणात. आमच्या देते हैं, उसमें हमें कोई फंड्स नहीं मिलता है. It is purely environment.
एक दिवस असं झालं की तिथे कोर्समध्ये एक पॅम्पलेट आलं, लागिरं झालं जिचा राहुल्या अभिनयाची कार्यशाळा घेतोय म्हणून. आणि मी असं ठरवलं की जायचं कार्यशाळेला. मग मी घरात स्पष्ट सांगितलं की मी कार्यशाळेला जाणार आहे. तर मला म्हणे नाही जायचं. म्हटलं मी तुम्हाला जाऊ का असं नाही विचारलं, मी जाणार आहे हे सांगितलं. कारण मी तिथे वाईट काय करायला चाललीच नाहीये ना, जे मी विचारेन की मी हे करायला जाऊ का. मला माहिती आहे मी तिथे चालली आहे तर तिथून मला पुढे काय संधी मिळू दे अगर न मिळू दे, पण तिथून मी जे काही शिकून येणार आहे ते कदाचित माझं राहून गेलेलं स्वप्न आहे, ते मी माझ्या मुलांकडून पूर्ण करून घेईन असं माझं एक ठरलं होतं. म्हणून मी त्यांना सांगितलं की मी कार्यशाळेला जाणार आहे आणि मी दहा दिवसांची कार्यशाळा पूर्ण केली. आले होते ते प्रमुख पाहुणे लागिरं झालं जिचे जे प्रोड्युसर होते खांबे सर म्हणून, संजय खांबे, त्यांचे खूप जिगरी मित्र अगदी बालपणीचे, ते तिथं प्रमुख पाहुणे म्हणून आले होते. आणि सगळा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मी उत्कृष्ट अभिनेत्रीचं बक्षीस मिळवलं. आणि एक महिन्यानंतर असं झालं की मला फोन आला त्या प्रमुख पाहुण्यांचा की तुझ्याशी लागिरं झालं जी या मालिकेचे प्रोड्युसर तुझ्याशी बोलायचं म्हणतायत. तर मला असं, मी चपात्या करत होते आणि मला असं झालं की मला खरंच तसा काही फोन आलाय का? मी चपात्या करायचं सोडल्या आणि मी तव्याला हात लावून बघितला <laughs> की मला खरंच फोन आलाय का. मी म्हटलं बोला ना सर. आणि त्यांच्याशी बोलत असताना त्यांनी मला असं सांगितलं की अगं बाई, तुला शोधायला एवढे कष्ट घ्यावे लागले, कारण जेव्हा मी कार्यशाळेला गेले होते, कार्यशाळेमध्ये असताना त्या प्रमुख पाहुण्यांनी ना माझं नाव घेतलं होतं आणि मग या मुलीला कसं शोधायचं असं त्यांना झालं होतं. कारण लागिरं झालं जी मधली जी आधीची मामी आणि आधीची जयडी होती त्यांना नेमकं त्याच पिरियडमध्ये बाहेर पडायचं होतं आणि तशी मामी, तशी ठसन असणारी मामी त्यांना कुठेच मिळत नव्हती. जवळजवळ दोनशे अडीचशे ऑडिशन्स झाले होते आणि तरीही तो जो ठसका होता मामीमधला तो त्यांना कुठेच मिळत नव्हता. खूप टेन्शन आहे सिरियलमधली आधीची ती. तर मला असं झालं की आपण एकदा त्या मामीचा तरी रोल पाहूयात, कारण घ्या, जेव्हा मी स्क्रिप्ट ओपन केली तेव्हा मी जो व्हिडिओ पाहिला होता तीच स्क्रिप्ट मला आली होती. सरांनी स्क्रिप्ट घेतली, म्हटले अगं सगळं तुझंच तर आहे. म्हटलं सर माझा रोल काय आहे? म्हणे मला माहीतच नव्हतं, शूटिंगच्या पहिल्या दिवशी सुद्धा मला माहीत नव्हतं की मला मामीचा रोल करायचा आहे. मला डायलॉग आहे ऐकायचा.
लागिर झालं जी.
वा, मला वाटलंच होतं <laughs> कारण ज्या लागिराने मला माझा माझ्या आयुष्याला कलाटणी दिली ते मी कधीच नाही विसरू शकत. आणि आज मला इथं शारदानगरमध्ये माझ्याच कॉलेजमध्ये बोलवलंय, मला लई म्हणजे लई म्हणजे लई भारी वाटतंय बघा. भया एवढ्या समध्या जणी जमल्या ते इथं, तुमच्यातल्या एकीला तरी असं काय वाटतंय का नाही की तुम्ही बी इथं स्टेजवर येऊन असंच मॅडमच्या संगतीने बसून असंच छानपैकी इंटरव्ह्यू द्यावा? वाटतंय की नाही? जवा कवा ह्यातल्या कुणाचा इंटरव्ह्यू असेल का नाही तवा मला बोलवा आणि मी बी येईन. नाव काय? पुष्पा भोईटे, फेडरेशन अध्यक्ष. जर का नाही बोलवलं तर दुसऱ्या बाजूला ह्या गुलीशी गाठ आहे. कस? गुली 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 गुली.
मला वाटतं आता इथे तुम्ही बसलात, तुमच्या सगळ्यांच्या हे लक्षात आलं असेल की असं काही गरजेचं नाही आहे की आपण घेतलेला डिसिजन हा खरंच बरोबर असेल. कुठल्या तरी एका टप्प्यावरती जाऊन असं वाटू शकतं की नाही रे बाबा, आपल्याला हे नाही आवडत आहे, आपण यापेक्षा काहीतरी वेगळं करू शकतो. अर्थात ते खूप प्रयत्नपूर्वक अनेक गोष्टी कराव्या लागतील. तुझा प्रवीण प्रश्न तुला हाच आहे की तुझ्या दृष्टीने उच्च शिक्षणाचं महत्त्व आणि शिवाय त्याची गरज नक्की काय आणि का महत्त्वाचं आहे?
साहजिकपणे ते I S I P एसचं एक स्वप्न पहिलंच स्वप्न बनतं तुमचं, जे माझं पण होतं. सो आल्यानंतर पहिल्या वर्षी काय तर मग चारधाम यात्रा, पुण्यातले सगळे युपीएससीचे क्लासेस, तिथे जाणं, मग त्याची माहिती घेणं, मग तिथे कसं एनरोल करता येईल, आणि मग युपीएससीचा क्लास क्लास करायला सुरुवात केली. पण मला पहिल्या वर्षीच हे रिअलाइज झालं की हा अभ्यास खरंच चांगला आहे, मलाही करावासा वाटतो, मलाही अधिकारी व्हायचं आहे, पण हे माझं कॉलिंग नाही आहे. मला कदाचित गटांमध्ये काम करणं, विद्यार्थ्यांबरोबर कुठल्या ना कुठल्या शिबिरात जाणं हे आवडतं. आणि हे मला रिअलाइज तर झालं, तरी मी म्हणले की नाही प्रवीण, आपण अभ्यास करायला, आपण डिव्हिएट होता कामा नये. अंडर ग्रॅज्युएटच्या लेवलला असंख्य डिव्हिएशन्स.
वेदना रात्रीच्या अंधारात बाहेर काढत असतो, कारण बापाला कळतं वीस वर्ष ज्या पाखराला या तळ हाताच्या फोडासारखं जपलंय, काही दिवसात हे पाखरू मला सोडून उडून निघून जाणार आहे. म्हणून सगळ्या घरात आनंद असतो, पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप मात्र झुरत असतो बघ.
इथली भाषा कशी असते ना?
अगं बाई, इथलं इथलं सगळं असंच असतंय. जेव्हा आपण इथल्या लोकांसंग बोलतोय ना तेव्हा कुठंतरी कळतं हे लेकरू काय बोलतंय. ते आवडलं, ते म्हणे तुम्हाला आमची भाषा बी आली का? म्हटलं हा आली आली. हो दे, आता हॉस्टेलला जा, थोडा रेस्ट करतो, परत एक व्याख्यान आहे आम्हाला. बाय.
आणि आणि
चला, रात्रीचा कार्यक्रम दाखवतोय.
आरसा कोण आहे? तुमच्यातला आरसा कोण आहे? हा, मी तुमच्यातला आरसा कोण आहे? तू होणार आहेस? बरं ठीक आहे, तू आरसा अलीकडे. हा, आई शपथ, दोन दिवस झाले तुम्हाला नाचायला नाही मिळालं बघा. चलो बसा. आठी जणींसाठी जोरदार टाळ्या. हा आहे. ज्यावेळेस तुम्ही स्वतःला काही एक अभिनय करत असता त्यावेळी आरसा हा सगळ्यात जवळचा मित्र असतो.